नमस्कार डॉक्टर राम हराळ हिंगोली येथे राहतो पोटाचे आजार ॲसिडिटी अपचन गॅसेस मूळव्यात व त्वचा विकार यावरती सफल उपचार करत असतो आतापर्यंत हजारो लोकांना मी रोगमुक्त केलेला आहे आणि एकदा गेल्यानंतर आजार परत येत नाही जर मी सांगितलं तसं जर फॉलो जर केलं तर आणि मला जास्त तामझाम खोटं नाटं बोलायला आवडत नाही त्यामुळे सरळ सरळ विषयावरती येतो की हिवाळ्यामध्ये आपण पाणी कमी पितो त्यामुळे आपल्या जे कफ जे होतो जास्त करून अपचन होते व्यवस्थित अन्नाचं पचन होत नाही पाणी कमी मिळाल्यामुळे त्यामुळे व्यवस्थित संडा साफ होत नाही संडा साफ न झाल्यामुळे मूळव्याधीचा जास्त करून त्रास होतो संडासचा असा खडा येतो बऱ्याचशा लोकांना दोन दोन तीन तीन दिवस संडास येत नाही माझ्याकडे असेसुद्धा काही पेशंट आलेले आहेत की ज्यांना सहा सहा दिवसापर्यंत भूकही लागत नव्हती आणि संडासही येत नव्हती कारण काय आहे संडास जर पुढे जर सरकली जर नाही तर ते पूर्ण जी नाली जी आहे जी डायजेशन सिस्टम ती पूर्ण भरत जाते त्यामुळे जठराग्नी आपला व्यवस्थित प्रज्वलित होत नाही त्यामुळे वरून काही खावंसं वाटत नाही आणि थंडी पडत असल्यामुळे आपण पाणीसुद्धा व्यवस्थित पित नाही त्यामुळे मूळव्याधीच्या समस्या या काळामध्ये हमखास जाणवतात तर त्यावरती साधा सोपा उपाय काय आहे तर साधे सिंपल नियम मला सांगायला आवडतात काही किचकट गोष्टी सांगावसे वाटत नाही कारण की किचकट गोष्टी कर कोणी करत नाही साधं सिंपल केलं तर तुम्ही करून बघा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट फायदा होईल म्हणजे होईलच तर बंधूंनो सर्वात महत्त्वाचं ज्या मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की कब्ज असलेल्या लोकांना ॲसिडिटी उष्णता असलेल्या लोकांना व्यवस्थित पोट साफ होत नसलेल्या लोकांनी शंभर टक्के सकाळी उठल्याबरोबर नाही मूळव्याधी त्रास आहे त्यांनी सकाळी उठल्याबरोबर उठल्याबरोबरही न ऐकता असा तांब्या भरून पाणी अवश्यमेव पिलं पाहिजे तांब्यातलं पाणी प्याव कदाचित धातू नसला तरी चालेल परंतु तांब्यासारखा आकार असणे अत्यंत आवश्यक आहे असं म्हणतात जेव्हापासून आपले तांबे गेले आणि गिलास आले तेव्हापासून जास्त करून आपल्याला इनडायजेशनच्या समस्या ह्या कब्जेच्या समस्या सुरू झालेल्या आहेत त्याचं काहीतरी विज्ञान आहे की सर्फस टेन्शन कमी असल्यामुळे जो आतड्या जी आहे आतड्यावरती दबाव येतो आणि व्यवस्थित मळ बाहेर पडत नाही हे एक मुख्य कारण आहे म्हणजे पाणी कमी पिणे हे मूळ एक मुख्य कारण आहे पाणी जास्त प्यायला सुरुवात करा दिवसभरात सुद्धा जेवणासोबत पण पाणी प्या कारण की बरेचसे लोक तो नियम बसून धरून ब घेतात की जेवणानंतर लगेच पाणी पिऊ नये परंतु जेवणामध्ये तुम्हाला पाणी प्यायचं सांगितलेलं आहे त्यामुळे भरपूर पाणी प्यावे आणि आपला आहार प्रत्येकाचाच हा चौरस आहार नसतो की त्याच्यामध्ये तुमच्या याच्यामध्ये भरपूर वरण आहे कढी आहे त्याच्याऐवजी पाण्याचीऐवजी ताक प्यायला सांगितलेलं आहे लिंबू पाणी प्यायचं सांगितलेलं आहे परंतु यापैकी आपण काहीच पित नाही आणि सरसगड तो नियम फॉलो करतो की पाणी पिणे बंद त्यामुळे पाण्याचं प्रमाण वाढवा आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा सल्ला तुम्हाला सांगायचा म्हणजे शिवाळ्यामध्ये प्रकृतीने निसर्गाने भगवंताने